Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. शिवजयंतीनिमित्त अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ST stand येथील अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवसैनिकांनी अभिवादन केलं. यावेळी शिवसैनिकांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी स्वराज्याची निर्मिती केली. महाराजांचे विचार आजही समाजाला 21व्या शतकात देखील तेवढेच प्रेरणादायी आहेत. आजच्या तरुण पिढीला उज्ज्वल भवितव्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे दिशादर्शक असल्याचं शहर प्रमुख किरण काळे यांनी म्हटलंय.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यावेळेसपासून खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही तिथीनुसार त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करत असते आणि त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिवजयंती तिथीनुसार साजरी करते. आपण पाहतो या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी राज्यकारभार केला जातो. आजच्या कारभार जर पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तो कारभार चालू नाहीये, परंतु या ठिकाणी शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, जे आचार आहेत, ते खरं म्हणजे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आजही काम या ठिकाणी शिवसेना करते. या ठिकाणी नगर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी शिवजयंती साजरी केली आहे आणि संपूर्ण या शहरातील, या जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना खरं म्हणजे या ठिकाणी या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
शिवाजी महाराजांची आज जयंती सबंध हिंदुस्थानामध्ये आणि जगात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी खूप उत्साहामध्ये साजरी होतीये. अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला त्या ठिकाणी हार अर्पण करून सगळ्या शिवसैनिकांनी अभिवादन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आहे. या म्हणजे आज महाराष्ट्राच्या मातीचं हे सौभाग्य आहे की शिवाजी महाराजांसारखा राजा जो आहे तो या मातीमध्ये जन्माला आला. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य त्या ठिकाणी आणलं, 18 पगड जातींना घेऊन ते त्या ठिकाणी समाजामध्ये पुढे जात राहिले. आजही तो विचार जपण्याचं काम त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी शिवजयंतीच्या निमित्तानं तमाम शिवसैनिकांच्या वतीनं अहिल्यानगर वासियांना आणि सगळ्या शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
यावेळी जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, डॉक्टर श्रीकांत चिमटे, रावजी नांगरे, किरण बोरुडे, विलास उबाळे, उषा भगत, शैला लांडे, अनिकेत कराळे, विकेश गुंदेचा, संदीप पवार, किशोर कोतकर, गणेश आपरे, शंकर आव्हाड, विनोद दिवटे, मिलन सिंग, गंगाधर जवंजाळ, विकास भिंगारदिवे, जयराम आखाडे, बाबासाहेब वैरागर यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.